नगर परिषदेने या वर्षात दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वाढीव करवाढ केलेली त्या करवाढी संदर्भात दीपक वकील आहेत त्यांना उपोषण करावं लागते राजगुरुनगरचे नागरिक म्हणून तुम्ही काय म्हणाल दीपक मी हे उचललंय खर तर एखाद्या पक्षाच्या कार्यकर्त्याने किंवा जागरूक नागरिकांनी उचलायला पाहिजे होते ॲडव्होकेट दीपक ना म्हणजे सुद्धा त्यांनी जे पाऊल उचललं ते अगदी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करत असताना कारण जी झालेली दरवाढ जी आहे ती अन्यायकारकच आहे आणि कुणीतरी बोललं पाहिजे त्या अनुषंगाने दीपक खेडमधून जर पुढं येतो आहे तर त्याचं त्यानिमित्तानं अभिनंदनच केलं पाहिजे आणि सगळंच सर्वच कार्यकर्त्यांनी नेते मंडळीने आता अण्णांनी सांगितलं की राजकारण न करता त्याच्यामध्ये त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि झालेली करवाड आहे ही निश्चितच रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी असणार आहे नगरपालिकेत भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी केलेले आहेत त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे या तुम्ही याच ठिकाणी तुमची मिळकती आहे तुमच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत जर पाहिजे बोलायचं जर झालं तर मग मोदींनी पण सांगितले की पुरावा द्या त्याच्यावर पुर आपण कारवाई करायला लावू अर्थात आता पुरावा नुसतीच चर्चा होत असते त्यांनी पैसे घालले त्यांनी पैसे घालले पण पुरावा हे महत्वाचा आहे आणि तशी आहे किंवा मा माहिती तर मला मला सुद्धा आहे की ह्याच्यासाठी एवढे पैसे घेतले जातात त्याच्यासाठी तेवढे घेतले जातात परंतु आता हे कुठंतरी सुधारलं पाहिजे म्हणून तरुणांनी पुढं आलं पाहिजे आणि बरेचसे कार्यकर्ते आता तुम्ही पाहताय खेडमधले बरेचसे कार्यकर्ते त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्याच्याविरुद्ध आवाज उठवता येते हे ये आपण पाहतोय आणि त्यांनाही खरं मनापासून धन्यवाद दिले पाहिजे आता इथं आता कोणाचं नाव घेण्यापेक्षा एक दहा बारा कार्यकर्ते नक्कीच मोजके आहेत की ते तिथं जाऊन मांडत असतात करवाडी विरोधात करवाड सुरू आहे करवाड व्हायला तीन महिने होऊन गेले दीपकवर उपोषणाची वेळ आली याच्या आधी गावात अशी चर्चा चालू आहे काही राजकीय पक्ष कुठे गेले होते त्यावर काय म्हणाल सगळ्याच राजकीय पक्षांची तशी ती भूमिका पाहिजे कारण वैयक्तिक लेवलला बरेचसे पुढारी मंडळी खेडमध्येच राहतात आणि जर आता साम सामाजिक हित ठीक आहे की वेळेला तुम्ही नाही पाहते परंतु वैयक्तिकरित्या जर पाहायला गेलं तर बऱ्याचशा लोकांच्या प्रॉपर्टी इथं मंडळी ज्या आहेत आणि कमीत कमी त्या अनुषंगाने तरी त्यांनी पुढे येऊन भांडलं पाहिजे केलं पाहिजे आता चाकरला उदाहरणार्थ मला वाटतं मागच्या वर्षी त्यांनी हां तर त्याला साहेबांनी तात्पुरती स्थगिती दिलेली आहे आता इथं इच्छाशक्ती फार महत्त्वाची आहे अर्थात प्रत्येक पुढाऱ्याने मग ते आजी असतील माझी असतील किंवा आजूपुने असतील आता दिलीप मोदींनी आत्ता इथं सांगितलं की पाठीमागच्या वेळेस असंच अजितदादानी ते करवाड जी होत होती तर ती थांबवली होती आणि माझ्या माहितीनुसार मी रात्री पण त्यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला आहे आणि तशी माहितीही पण त्यांना दिलेली आहे आणि दिलीप शेठ आमचे प्लॉट काल त्यांच्याशी बोललेले आहेत तर येत्या दोन दिवसात अर्थ संकल्प मांडल्याच्या नंतर गडबड संपल्याची नंतर केली जाईल राजगुरु नगरचे पंचवीस वर्ष सरपंच राहिलेले शांताराम बापू घुमटकर काल जेव्हा उपोषण आंदोलन सुरू झालं त्यावेळेला त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला जी ड्रेनेज लाईन झाली आहे ती सहा इंचाची त्यासाठी काहीतरी एकशे पंचवीस कोटी रुपये खर्च झालेत ते भ्रष्टाचाराचं उदाहरण नाही का ते ते जा, जा जा तर त्या खोलाच जायचं म्हणलं तर ती म्हणजे तुम्ही सहा इंचाची सांगताय पाईपलाईन तर नऊच इंचाची आहे जर मग एवढी मोठी जर लोकसंख्या असेल तर त्याच वेळेस जी कोणी राज्यकर्ते मंडळी होती जी कोणी असतील कुठल्याही पक्षाच्या असतील तर त्यांनी थोडंसं लक्ष घालून टेक्निकल बाबी तपासू त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं आणि जर केलं नाही आणि बापूंसारखा जर एवढा सिनियर मनुष्य जर बोलत असेल कारण त्यांनी पंचवर्ष पंचवीस वर्ष गावगाडा हाकलेला आहे आणि त्या तो त्या माणसाचं जर असं जर स्टेटमेंट येत असेल तर त्याच्यात कुठंतरी नक्कीच म्हणजे माशी शिंकली आहे किंवा कुठंतरी त्याचा वास शंभर टक्के येतो असंच बनावं लागेल जर एवढी मोठी वॉटर स्कीम किंवा मग गटरा ड्रेनेज लाईन स्कीम आज तर आज जर तुम्ही पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत दिलीप शेड आमदार असताना त्याच वेळेस त्यांनी ते गटराची प म्हणजे ड्रेनेजची जी पाईपलाईन आहे किंवा या बाकीच्या गोष्टी त्यानंतर केल्या मग मलाही असा प्रश्न पडतो की मग जर बी जे पी गव्हर्नमेंटमध्ये जर तुमचे पंचवीस कोटीने एक सत्तावीस कोटीचं काहीतरी टेंडर होतं हे जर होतं तर मग ते काम कुठं गेलं मग झालं झालं आहे का नाही झालं आणि झालं आहे तर कुठं आहे आणि जर नाही झालं तर मग त्याचे पैसे गेले कुठं हो हे एक चौकशीचा मुद्दा आहे अर्थात तर या निमित्तानं मागणी अशीच प्रशन प्रशासनाकडे राहणार आहे की मागचे जे पैसे जे काय आले होते फंड्स आले होते ते गेले पुढे गेला तो फंड गेला कुठं त्याची चौकशी उलट प्रशासनाने करावी उदाहरणे आपल्या राजगुरुनगरमध्ये वाडा रोड सह काही कॉन्क्रीटचे रस्ते झालेत मात्र हे कॉन्क्रीटचे रस्ते परत परत खोदावे लागतात हे कारण खाली ज्या ड्रेनेज लाईन किंवा पाण्याच्या लाईन गेल्यात त्यांचं काम चांगलं झालेलं नाही हा सुद्धा भ्रष्टाचार नाही का तो भ्रष्टाचारच आहे असंच म्हणावं मी मागाशी सांगितलं की जी काय कामं झालीत ती तर प्रॉपर झालेली नाही तर पहिलीच प्रोव्हिजन त्याची करून ठेवून कारण वारंवार खोदायला लागलं तर पहिला पण जातो नाही म्हणलं तरी ते आपलेच खिचातले पैसे जातात मग त्याचं जे नियोजन करत असताना ती जी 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 आता जी ते ते आता समजा प्रशासन आहे आणि त्याच्या आधी जी कोणी संचालक मंड मंडळ तिथं होतं तर ते त्यांचं काम होतं अर्थात तर आपला म्हणजे वासरात लंगडी काही म्हणून एखादा नेता निवडला जातो आणि तो तिथं जाऊन जर लक्ष देणार नसेल तर त्या माणसाला आपण परत निवडून द्यायचं का हा एक प्रश्न महत्वाचा राहतो आणि त्याच्यात मी मगाशी सांगितलं तुम्हाला इच्छाशक्ती जर असेल प्लॅनिंग असेल तरच ते काम प्रॉपर होतं अदरवाईज ते होत नाही कारण मागचं काम जर चुकीचं झालं किंवा चुकीच्या पद्धतीनं जर जा, झालं तर परत त्याचा त्याच्यावर बोजा वाढतो लोकसंख्या वाढत असते त्याची मागणी वाढते आणि मग परत ते खोदावं लागतं मग हे जर होत असताना मग तुमचं एक तर दुर्लक्ष आहे आणि तुम्ही नाहीतर तुम्ही भ्रष्टाचार केला असाच त्याचा साधा अर्थ होतो त्याच अनुषंगाने दुसरा प्रश्न आहे की वाडा रोडला प्रचंड ट्रॅफिक असतं आणि या ट्रॅफिकला अडथळा निर्माण होणारी दोन्ही बाजूला वाहनं लागतात वाहनांच्या पुढच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला काही स्टॉल ला लावले जातात त्या स्टॉलचं सुद्धा नगर परिषद भाडं घेते म्हणजे अधिकृत स्टॉल लावले जातात नगर परिषदेच्या माध्यमातून तुम्ही याच्यावर काय पर्याय काढाल आता एक तर त्याला वेगळी जागा द्यायला पाहिजे परंतु वेगळी जागा जर दिली या स्टॉल धारकांना तर तिथं जाऊन लोक घेतीलच असं नाही म्हणून ती लोक इथं लावत असतात ठीक आहे त्यांच्या हातावरचं हो जरी पोट असलं तरी सुद्धा आपण त्याला काय म्हणूया किंवा म्हणजे त्याला शिस्त शिस्त राहिलेली नाही अर्थात नुसतंच प्रशासनाला बोलून त्याला काय अर्थ नसतोय कारण पब्लिकच्या विरोधात जर बोललो तर आमच्या अर्घा विचार करतो की दोन मतं कमी होतील परंतु मी या मताचं मनुष्य आहे की प्रत्येक माणसाला जर सवय लागली तर ही तो जी ट्रॅफिकची समस्या आहे तो पन्नास टक्के जर माणसाला सवय जर लागली आता आमच्या अर्धा माणूस पण दोन मिनिटात येतो म्हणून बोलून जातून गाडी रस्त्यात लावली जाते अर्थात ड्रायव्हर जरी असला तरी तो बाजूला घेतोच असं नाही किंवा घेत असेल किंवा घेतोही असं नाही काही लोकांना ड्रायव्हरही नसतो म्हणून ती गाडी तशीच पार्क करून जातात हा एक स्वयंशिष्टीचा एक विषय आहे राहिला विषय तुमच्या नगर परिषद जर त्यांच्याकडून भाडं जर त्याची वसूल करत असेल तर ती नक्कीच त्यांची जबाबदारी आहे की त्यांना व्यवस्थित जागा देणं किंवा त्यांना लायसन्स देणं नियोजन नगर परिषदेने केलं पाहिजे अर्थात नुसतं नगर जनतेचं ते काम नाही दोघांनी कंबाईन राहून जर तो विषय केला तर तो ट्रॅफिकचा ट्रॅफिकची समस्या सुटू शकते येत्या काळात महानगरपालिका येण्याची छिंड आहे त्यात खेडचा समावेश होण्याची शक्यता आहे नगरचा नगर परिषदेच्या काळात एवढे हाल पुढच्या काळात आपण तालुक्याचं भवितव्य कुठं पाठा त्याच्यासाठी लोकप्रतिनिधी खूप महत्वाचा असतो मग तो आमदार असेल आता खासदाराचा विषय बाजूला ठेवा आमदार असेल त्याच्या खाली जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा नगरसेवक असतील स्थानिक नगरसेवक यांचं ते काम आहे अर्थात आणि राहिलं प्रशासन प्रशासन तर आपण पाहतो की म्हणजे ढिसाळ कारभार असाच महाराष्ट्राला म्हणावं लागेल आणि त्या निम त्या हिशोबाने ते त्यांचं काम करत असतात परंतु त्यांच्यावर अंकुश ठेवायला लोकप्रतिनिधी हा इच्छाशक्तीवाला गेला पाहिजे हे त्यांचं काम आहे आणि ते झाल्याच्या नंतर जर त्यांनी काम केलं तर या समस्या उद्भवणारच नाही